सातारा येथे रुक्मिणी नावाची एक साधी गृहिणी राहत होती. तिचा नवरा दिनकर हा अतिशय रागीट स्वभावाचा होता. तो दारू पिऊन घरी येत असे, रुक्मिणीला मारहाण करत असे आणि शिवीगाळ करत असे. तरीही रुक्मिणी नेहमी शांत राहायचे आणि आपले कर्तव्य निष्ठेने पार पाडत राहायचे. गावातील लोक तिला म्हणायचे, रुक्मिणी, असा नवरा सोडून दे, तो तुझी किंमत करत नाही. पण रुक्मिणी शांतपणे म्हणायचे, मी त्याला 7 जन्मांचे नाते दिले आहे. चांगल्या वाईट दोन्ही परिस्थितीत मी त्याच्यासोबत राहीन. एके दिवशी दिनकर अचानक प्रचंड आजारी पडला. त्याला भयंकर ताप आला. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले, त्याला विषाचा संसर्ग झाला आहे, जगण्याची शक्यता फार कमी आहे. गावातील काही लोक म्हणाले, रुक्मिणी, हा माणूस तुझ्यावर इतके अत्याचार करायचा, आता त्याला मरू दे, देवाने न्याय केला आहे. पण रुक्मिणीने हे शब्द मनाला लावले नाहीत. ती रात्रंदिवस दिनकरची सेवा करत राहिली. तिने त्याला वेळेवर औषध दिले, त्याचे पाय दाबले आणि मनापासून प्रार्थना केली. त्याच काळात स्वामी समर्थ त्या गावातून जात होते. त्यांनी रुक्मिणीची निष्ठा आणि भक्ती पाहिली. ते तिच्या घरी आले आणि म्हणाले, रुक्मिणी, तू खरी पतिव्रता आहेस. तुझ्या निष्ठेने मी प्रसन्न झालो आहे. रुक्मिणीने नम्रपणे हात जोडले आणि म्हटले, स्वामी, मी काहीही विशेष केले नाही. मी फक्त माझे कर्तव्य केले आहे. स्वामींनी दिनकरकडे पाहिले आणि त्याच्या मस्तकावर कृपादृष्टी ठेवत हात फिरवला. त्या क्षणीच दिनकराचा ताप उतरला आणि तो शांत झोपेत गेला. स्वामींनी रुक्मिणीला म्हटले, तुझ्या पतिव्रतेने तुझ्या पतीचा जीव वाचला आहे. स्त्रीची खरी शक्ती तिच्या पतिव्रतेत, तिच्या संयमात आणि तिच्या प्रेमात असते. जी स्त्री आपल्या कर्तव्यात ठाम राहते, तिला कोणीही हरवू शकत नाही. पण स्वामींनी हे देखील स्पष्ट केले, पतिव्रत म्हणजे अन्याय किंवा अत्याचार सहन करणे नव्हे. पतिव्रत म्हणजे प्रेम, धैर्य आणि शहाणपणाने आपल्या जोडीदाराला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करणे. आणि जर नवरा सुधारत नसेल व अत्याचार सुरूच असतील, तर स्त्रीला स्वतःचे जीवन वाचवण्याचा पूर्ण अधिकार आहे.